कुरकंसाच्या बंदीगृहात माता देवकी झाली प्रसूत. पहारे करी होते झोपेत, उघडली सारी द्वारे अवचित, जो बाळा जो जो रे जो. उघडली सारी द्वारे अवचित, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाने संधी साधुनी बाळास आपुल्या सवे घेऊनी, यमुने काठी आले चालुनी, चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये नंदाच्या घरी बाळास आणून ठेवी सत्वरी, बंदीगृहामध्ये आले माघारी, काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो. काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी ढोल सनई वाजू लागले ठाई ठाई, माय यशोदा हरखून जाई, आनंद भरात सुचेना काही, जो बाळा जो जो रे जो. आनंद भरात सुचेना काही, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा आनंद, गोपिका नाचून घालती साद, भरला गोकुळी नवीन छंद, पाहून सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाहून सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पुंजली पाचवी, वेलींना फुले नवी पालवी, हर्ष मावेना गोकुळ गावी, मूर्ती हरीची मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो. हरीची मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, साऱ्या गावात वाटली वान, नर नारी सारे गोळा होऊन, रिझविती बाळा नाचून गाऊन, जो बाळा जो जो रे जो. रिझविती बाळा नाचून गाऊन, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी थाटच न्यारा, जणू सटवीच घालते फेरा, सायंकाळच्या शुभ्र प्रहारा, या गया सयानो अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. या गया सयानो अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशीची ऐकावी रीती थाटामाटाने बाळा सांगती, बाळांतिनीला नाहू घालती. गोप गोपिका जागरण करती, जो बाळा जो जो रे जो. गोप गोपिका जागरण करती, जो बाळा जो जो रे जो. उगवला बाई नववा दिवस, माता यशोदा करते नवस. लाभू द्या बाळाला दीर्घायुष्य, खेळणे पाळणे वाहीन खास, जो बाळा जो जो रे जो. खेळणे पाळणे वाहीन खास, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावा शृंगार, नाही सारवी घर आणि दार. आनंदे गवड्याची नाचती पोर, यशोदा ओव्या गाई भर झर, जो बाळा जो जो रे जो. यशोदा ओव्या गाई भर झर, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावी चौकी, यशोदा माई बसली मंचकी. आनंद मावेना मनी हसमुखी, घडोघडी घन श्यामाला देखी, जो बाळा जो जो रे जो. घडोघडी घन श्यामाला देखी, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारशाचा थाट, पकवानाची करती वाटा घाट. दारी हजारो अंथरले पाट, गोप गोपिकांची गर्दी अफाट, जो बाळा जो जो रे जो. गोप गोपिकांची गर्दी अफाट, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी तेरावा संग, पाळण्यात खेळे श्रीरंग. बाळाच्या हसण्याचा न्याराच ढंग, पाहुनी नर नारी जाहले दंग, जो बाळा जो जो रे जो. पाहुनी नर नारी जाहले दंग, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी चौदावा क्षण, दारी जेवती अवघे ब्राह्मण. टकमक पाहे मन मोहन, यशोदाबाईचा जीव की प्राण, जो बाळा जो जो रे जो. यशोदाबाईचा जीव की प्राण, जो बाळा जो जो रे जो. शुभ दिन तो आला पंधरावा, अवघ्या नारीचा भरला मेळावा. गोविंद गोपाळ म्हणती घ्यावा, कानी पडावा मंजूळ पावा, जो बाळा जो जो रे जो.
कानी पडावा मंजूळ पावा, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशीचा नारा सोहळा, चाळा आपला थांबव खयाळा, निद्रा करी लागू दे डोळा. दास कोकाटे वंदे घन निळा, जो बाळा जो जो रे जो. दास कोकाटे वंदे घन निळा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.